मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक दोन अंतर्गत पंचायत समिती त्र्यंबकेश्वर शिक्षण विभागामार्फत आज झालेला बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात तालुक्यातील आदर्श आणि सुंदर शाळांच्या कार्याचे कौतुक करून विजे विजेत्या शाळांना रोख बक्षिसे आणि गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुक्याचे गटविकास अधिकारी माननीय सानप साहेब होते. मुख्य अतिथी म्हणून गटशिक्षण अधिकारी श्री प्रशांत वडनेरे, विस्तार अधिकारी श्री राजा आहेर, श्री विजय पगार, श्री सूर्यवंशी साहेब तसेच श्रीमती शेंडगे मॅडम उपस्थित होते. या प्रसंगी स्थानिक स्वराज्य संस्था विभागातून तीन आणि खाजगी शैक्षणिक संस्था विभागातून तीन अशा एकूण सहा शाळांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थेतील विजेते: प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुलाचीवाडी, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद शाळा ठाणापाडा, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोहिले. खाजगी संस्थातील विजेते: प्रथम क्रमांक विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष माध्यमिक आश्रमशाळा वाघेरा, द्वितीय क्रमांक आदर्श माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सामुंडी, तृतीय क्रमांक माध्यमिक आश्रमशाळा चिंचवड. पुरस्काराच्या स्वरूपात प्रथम क्रमांकाच्या शाळाला तीन लाख, द्वितीय क्रमांकाच्या शाळांना दोन लाख, तृतीय क्रमांकाच्या शाळांना एक लाख अशी रोख रक्कम देण्यात आली. आणि याशिवाय केंद्रस्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शाळांना विशेष सन्मान देण्यात आला. तळवाडे केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी लहान या शाळेला केंद्रातून प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल सन्मानचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शिक्षण विभागाने स्वच्छ, आकर्षक आणि आदर्श शैक्षणिक वातावरण निर्मितीच्या दिशेने आणखीन एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकलेलं आहे.
मी संतोष शार्दूल, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोहिले. आज आपल्या त्र्यंबकेश्वर पंचायत समितीमार्फत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक दोन या अभियानाचं बक्षीस वितरण समारंभ आज या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि यामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळा रोहिले या शाळेचा तालुक्यातनं तृतीय क्रमांक आलेला आहे आणि एक लाखाचं बक्षीस आमच्या शाळेला मिळालेलं आहे. त्याबद्दल मी त्र्यंबकेश्वर पंचायत समिती आणि आमचे माननीय बी डी ओ साहेब तसंच गटशिक्षणाधिकारी साहेब व आमचे सर्व विस्तार अधिकारी या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या अभियानामार्फत सर्व राज्यातील शाळांचं मूल्यांकन केलं गेलं. हे मूल्यांकन जवळजवळ दीडशे गुणांचं होतं. याच्यामध्ये तीन टप्पे होते. पहिला जो टप्पा होता तो होता पायाभूत सुविधा, म्हणजेच शाळेला कोणकोणत्या भौतिक सुविधा आहेत आणि त्या कशा प्रकारे चांगल्या स्थितीत आहेत याच्यावर आधारित हे मूल्यांकन होतं. त्याला जवळजवळ तेहतीस गुण याला दिले गेलेले होते. त्यानंतर त्यातला दुसरा जो भाग होता तो शासनाची ध्येय धोरणं अंमलबजावणी. आता वेळोवेळी शासन विविध ध्येय धोरणं अंमल आखत असते आणि त्या ध्येय धोरणांची अंमलबजावणी शाळांमध्ये होत असते. या ध्येय धोरणांची अंमलबजावणी शाळेमध्ये कशी झालेली आहे ती तपासण्यासाठी हा दुसरा टप्पा होता. याला जवळजवळ चौऱ्याहत्तर मार्कांचं गुणांकन होतं. त्यानंतर जो तिसरा टप्पा होता तो होता शैक्षणिक संपादन. या शैक्षणिक संपादनमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी आहे, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वातावरण कसं आहे याच्या संदर्भात काही गुणांकन याच्यासाठी होतं. त्याला जवळजवळ त्रेचाळीस गुण यात दिलेले होते. तर अशा प्रकारे जवळजवळ दीडशे गुणांचं गुणांकन या अभियानाअंतर्गत शाळांचं केलं गेलं आणि खूप चांगला असा उपक्रम हा महाराष्ट्र शासनाने शासनाने राबवलेला आहे. असेच अनेक उपक्रम राबवून शाळांची दर्जा आणि गुणवत्ता वाढावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि शासनाने असेच विविध उपक्रम राबवून शाळांनासुद्धा प्रोत्साहित करावं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.